यानंतर बातमी आहे भाजपच्या गोटातून. भाजप आणि संघाच्या बैठकीमध्ये राज्यातल्या सध्याच्या राजकीय परिस्थितीवर चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. Ajit Pawar यांच्या मदतीची भाजपला गरज आहे, त्यामुळे त्यांच्यावर टीका करणं टाळावं अशी विनंती भाजप नेत्यांनी संघाच्या पदाधिकाऱ्यांना केल्याचं कळतंय. दरम्यान विधानसभा निवडणूक जवळ आल्यामुळे पक्षांतर्गत ताळमेळ ठेवा अशा सूचना संघानं भाजप नेत्यांना दिल्याची सुद्धा माहिती मिळते. तसंच लोकसभेत झालेल्या चुकांवर आता भर देण्यास सुद्धा संघानं भाजपच्या नेत्यांना सांगितल्याचं कळतंय. आपण ग्राफिकच्या माध्यमातून जाणून घेऊयात भाजप संघाच्या बैठकीत काय झालं. मदतीची गरज असल्यामुळे Ajit Pawar यांच्यावर टीका टाळावी अशी विनंती करण्यात आलेली आहे. भाजपनं संघाला ही विनंती केल्याचं कळतंय. विधानसभा निवडणूक जवळ आल्यामुळे पक्षांतर्गत ताळमेळ ठेवा संघानं भाजपला अशा पद्धतीनं निर्देश दिल्याचंही कळतंय. लोकसभेला पारंपरिक मतदार यादीतून गायब झाल्याच्या तक्रारींचं निवारण करा, संघाच्या पदाधिकाऱ्यांनी भाजपच्या नेत्यांना सूचना दिल्याचं सूत्रांकडून कळतंय.